नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव शिरीष बुरडे.
सर, आणि अ, मी आता बोलता बोलता तुम्ही सांगितलं की तुम्ही Retirement नंतर अ, या सुंदर कलेकडे वळलात आणि अ, वारली painting मध्ये तुम्ही अवॉर्ड तुमचे आर्ट पीसेस आहेत, शिवाय अ, मधुबनी painting मध्ये तुम्ही आता एक्सपर्ट झालात, तर त्याच्याबद्दल सांगा.
अं, असं झालं की मी एच एस बी सी मध्ये होतो. Retirement नंतर अं, मला हॉबी असा काहीच नव्हता. मग कोविडमध्ये काय करायचं म्हणून मी आर्ट फॉर्म सुरू केला. मी वारलीपासून सुरू केलं आणि गेले पाच वर्ष मी करतो. त्याच्यामुळे वारली is my expertise. आणि त्याच्याशिवाय मी मधुबनी painting करतो, गोंड painting करतो, मंडला painting करतो, पिचवाई painting करतो. आणि हे मी youtube बघून बघूनच शिकलो. मला म- कोणी टीचर वगैरे कोणी नव्हता. तर पहिले दोन वर्ष माझी फार अ, याच्यातच गेली, शिकण्यात म्हणजे बघण्यातच गेली, काय करायचं काय नाही. आणि हळूहळू शिकता शिकता काही इंटरनॅशनल artist ने मला हेल्प केली आणि मग आता मी वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवतो, जी माझी इंडियामधली युनिक प्रॉडक्ट आहे. जसं हे बघाल तर की होल्डर्स आहेत, हे वारलीमध्ये आहे.
नाही, ओके.
अ, त्यानंतर हे ज्वेलरी बॉक्स आहे आमचा, हा सुद्धा वारलीमध्ये आहे. ज्वेलरी बॉक्स तुम्हाला भरपूर मिळते, पण वारली painting मध्ये मिळणार नाही. तसेच ट्रेज आहेत आमचे, त्यानंतर बुकमार्क्स आहेत हे, त्यानंतर टी कोस्टर्स आहेत.
आणि हे सगळे तुम्ही स्वतः हाताने
हा, हे सगळं हँड पेंटेड मी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये अं, हे जे मधुबनी आहे हे अवॉर्ड विनिंग आहे, हे इंटरनॅशनल अवॉर्ड विनिंग आहे. याची स्पेशालिटी अशी की तो जो डोळा केलेला आहे, तुम्ही कुठच्याही अँगलला गेला तर तुमच्या बरोबर तो डोळा फिरतो. It is a three D effect आहे. आणि हे जे वारली painting आहे हे एक्सक्लुझिव्ह आहे. हे ह्याला सुद्धा आता इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालेला आहे. हे painting बनवायला फार फार वेळ लागतो, म्हणजे एक painting बनवायचं तर ऐंशी तास लागतात जवळजवळ. आणि हे तुम्ही बघू शकता, खाली मी एक मोठं ठेवलेलं आहे. हे थ्री फीट बाय टू फीटचं आहे. हे मोठं आहे, हे एक्सक्लुझिव्ह आहे. हे नॉन रिफ्लेक्टिव्ह ग्लासने त्याला फ्रेम केलेलं आहे. तसंच इथे तुम्हाला पिक्चर्स जे दिसत आहेत, हे मधुबनी आर्ट आहे, हे पिचवाई आर्ट आहे, हे गोंड आर्ट आहे आणि हे वारलीमध्ये आहे. तर वारलीमध्ये मी चित्र सुद्धा बनवलेली आहेत वेगवेगळे आणि वेगवेगळ्या रेंजमध्ये बनवलेली आहे. माझ्याकडे हजार एक हजारापासून पंचवीस हजार पर्यंत चित्र आहेत.
आणि विशेष म्हणजे सगळं तुम्ही अ,
Retirement नंतर गेलेलं आहे.
शिकलात स्वतःच आणि अ, त्याला एक हॉबीमध्ये
हो. हॉबी आणि hobby turn into passion म्हणू शकता तुम्ही. कारण आता मी exhibition लावतो म्हणजे माझा अं, दोन त्याच्यात उद्देश आहेत. एक म्हणजे माझे ट्रायबल आर्ट आहे ती प्रमोट करायची आहे आणि दुसरे paintings तुम्ही बाहेर विकाय विकत घ्यायला गेला तर फार महाग पडतात. तर मी मिडल क्लास किंवा हायर मिडल क्लासच्या रेंजमध्ये येईल असे मी प्रॉडक्ट्स बनवतो आणि विकतो.
बरोबर. आणि तुम्ही म्हणालात की तुम्हाला तुमचे जे paintings आहेत त्यांना इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाले, तुमची जर्नी कशी होती, तिकडे तुम्ही कसं वळला?
अं, तसं मी नुसतंच painting करून मी म्हटलं काय होणार नाही, बघूया कॉम्पिटिशनमध्ये उतरूया. कॉम्पिटिशनमध्ये गेल्यावर तुमची कला कितपत लोकांना आवडते ते कळेल. पहिले दोन वर्ष तर माझी कोण painting बघायचं पण नाही कॉम्पिटिशनमध्ये. नंतर हळूहळू जसं इम्प्रूव्ह होत गेलं तशी तशी painting, म्हणजे आता काय होतं की कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेतला तर माझी पाच चित्र पाठवावी लागतात, मग त्यातली दोन चित्र ती घेतात आणि मग त्याचं सिलेक्शन असतं, मग ज्युरी असतो आणि मग एक एक महिन्याचा वेळ असतो आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की काय आहे. मग त्याच्यामध्ये बरेच मला गोल्ड अवॉर्ड मिळालेले आहेत आणि बरेच सर्टिफिकेट्स आणि मेडल्स माझ्याकडे आहेतच. असा तो जर्नी असतो.
Retirement
हे सगळं Retirement नंतर, हे दोन हजार अठरा नंतर, दोन हजार एकोणीस नंतरची गोष्ट. हे गेले पाच वर्ष मी painting करतोय आणि हे एकच आहे की ह्याला डेडिकेशन लागतं आणि तुम्ही रोज तुम्हाला painting करावं लागेल. म्हणजे रोज मी रात्री अकरा ते तीन बसलेला असतो विदाउट एनी हॉलिडेज. तुम्ही म्हणाला संडे आहे, सॅटर्डे आहे वगैरे नाही, रोज माझा painting म्हणजे एक प्रकारचा रियाज किंवा एक प्रकारचं मेडिटेशन म्हणा त्याला.
आणि अं, म्हणजे Retirement नंतर दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही हे इथपर्यंत आज पोहोचला सातत्याने आणि मेहनत आणि जरूर तुम्हाला आनंद पण मिळतो.
हो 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 भरपूर आनंद मिळतो.
आणि जर का अ, कोणाला तुमचे painting घ्यायचे असतील तर त्यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करायचा?
माझा नंबर आहे nine nine eight seven seven nine six double two four. व्हॉट्सॲपवर त्यांनी मला पिंग केलं तर मी अ, त्यांना दाखवू शकतो काय painting आहे आणि मी ऑर्डर्सही घेतो. ऑलरेडी मला लग्नाच्या ज्या रिटर्न गिफ्ट ऑर्डर्स आहेत, म्हणजे ज्वेलरी बॉक्ससाठी किंवा ट्रेसाठी, हे ऑलरेडी मी बनवतच आहे.
ओके, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.